महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ विधानसभेमध्ये किती खरं बोलत आहेत, पहा या व्हिडिओमधून.
अध्यक्ष महोदय, शेंडी गावातली एक महिला, हा, ती फक्त काय ते आमच्या मीटिंगला आली, सरपंच महिला, गावबंदी. अरे गावबंदी बाहेर एक नाभिक तुळशी गावातले.
दत्त बळीराम शिंदे, शेंडी या गावचा रहिवासी असून मी माळी ओबीसी या समाजाचा बांधव आहे. अ, शेंडी या गावामध्ये अ, मराठा समाज व ओबीसी समाज या दोन्ही समाजामध्ये काही तेढ निर्माण नाही किंवा वादविवाद नाही आहे आणि कोणत्याही राजकीय नेत्यांना शेंडी या गावात अ, बंदी के- घातलेली नाही. सर्व मराठा समाज व ओबीसी समाज हे सर्व गुण्यागोविंदाने एकत्र राहतात.
कॅटेगरीचा असो, शेंडी गावचा रहिवासी आहे. सध्याला जो आरक्षणाचा मुद्दा चालू आहे माळी आणि मराठा समाजाचा, तर आमच्या गावात कोणत्याही प्रकारच्या अशी एकमेकांबद्दल नाही का द्वेषाची भूमिका किंवा काहीच नाहीये. आणि आमच्या सरपंचांना म्हणजे मॅडमला जे छगन भुजबळ साहेब म्हणतात का गावबंदी, तशी कोणत्याही प्रकारची गावबंदी नाहीये. मॅडम व्यवस्थित सगळ्या गावात हिंडतात, ग्रामपंचायतीचं काम करतात.